नमस्कार. मराठी साहित्य कला सेवा आणि शिव उद्योग संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यव्यापी काव्यलेखन आणि काव्य सादरीकरण स्पर्धेसाठी मी अंजली कोटास्थाने माझी कविता आपल्यापुढे सादर करते आहे. कवितेचं शीर्षक आहे उपेक्षित. स्वतंत्र भारताचा एक पदवीधर बेकारीच्या भोवऱ्यातून बाहेर कधी पडलाच नाही. स्वतंत्र भारताचा एक पदवीधर बेकारीच्या भोवऱ्यातून बाहेर कधी पडलाच नाही. वशीला कधी जमलाच नाही. वशीला कधी जमलाच नाही. महिन्याचा पगार हाती कधी आलाच नाही. जवळच्यांनीही त्याला आपला कधी मानलाच नाही. महिन्याचा पगार हाती कधी आलाच नाही. जवळच्यांनीही त्याला आपला कधी मानलाच नाही. हरकाम्या होऊनही मायेच्या शब्दांनी कधी सुखावला नाही. हरकाम्या होऊनही मायेच्या शब्दांनी कधी सुखावला नाही. अन्यायानं पेटूनही आवाज त्याचा कधी उठलाच नाही. अन्यायानं पेटूनही आवाज त्याचा कधी उठलाच नाही. तुच्छतेच्या विखारी नजरांनी घायाळ तो झाला कधी त्याला उमजलंही नाही. तुच्छतेच्या विखारी नजरांनी घायाळ तो झाला कधी त्याला उमजलंही नाही. आत्मघाताचा विचार मनातून मग कधी गेलाच नाही. आत्मघाताचा विचार मनातून मग कधी गेलाच नाही. नको असा उपेक्षितांचा अंत. नको असा उपेक्षितांचा अंत. शिव उद्योग संघटना तत्पर उभी देण्या मदतीचा हात. शिव उद्योग संघटना तत्पर उभी देण्या मदतीचा हात. धन्यवाद.